वाव, आता वस्तू तुम्ही इथे पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह पीस आहे, म्हणजे लुक वाईज एकदम मस्त वस्तू आहे, एकदम सोबर वस्तू आहे, एकदम पॉझिटिव्ह त्यावर जे आहे ना ला लिहिण्यात आलेलं आहे. मित्रांनो साईजची गोष्ट करू तर तुम्ही इथे पहा, एक्सेल साईजची ही वस्तू तुम्हाला मिळते. मित्रांनो व्हरायटीज तर तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये खूप मिळतील. आता पुढची वस्तू आहे ना डेनिम प्लस थोडं याच्यामध्ये नेटचं काम करण्यात आलेलं आहे. बेल स्लीव्ह सोबत ही रेडी करण्यात आलेली वस्तू आहे. कलर याचा बी खूप छान आहे. तर इथे माझ्याजवळ एक बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये तुम्हाला सेट देण्यात आलेला आहे. एक, दोन आणि तीन. हा पर्टिक्युलर तीन पीसेसचा सेट आहे, तर तिघं कलर त्यामध्ये वेगळे आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारच्या वस्तू मिळतात, म्हणजे सेट वाईज वस्तू मिळतात, सिंगल पीस मिळणार नाही, सेटच मिळेल तुम्हाला, म्हणजे ओनली बी टू बी तुम्ही बिझनेस करू शकता. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूपच सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडून करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे फॅन्सी टॉप्सची जी व्हेरायटी आहे ना त्याचे काही कलेक्शन, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आणि चला आपण सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे. आणि ते म्हणजे हे छान असं तुम्ही इथे पाहत आहेत, एकदम अट्रॅक्टिव्ह असं पीस आहे, सोबर वस्तू आहे एकदम, आणि कपड्याची क्वालिटी ही इथे खूप छान ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो हे फाईन वस्तू आहे, black and colour, black and व्हाईटचा छान असं एव्हरग्रीन कॉम्बिनेशन इथे घेण्यात आलेलं आहे. आता नेक्स्ट जे पीस मी तुम्हाला इथे दाखवत आहे, आता हे आहे एकदम छान असं लेडीज आणि एकदम किटी लुक देणारी वस्तू आहे. Look back and always remember ही ती वस्तू तुम्हाला मिळत आहे. त्याच्यावरचं स्लोगन मी इथे सांगितलं जे त्यावर लिहिण्यात आलेलं होतं. आता पुढची वस्तू जी आहे ही तुम्हाला नाईट वेअर आयटम मिळत आहे, म्हणजे नाईटमध्ये जे वन पीस घालतात ना शॉर्ट्स खाली, ती जी वस्तू ही तुम्हाला इथे मिळत आहे. आता मित्रांनो ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला होलसेलमध्ये जर ठेवायच्या असतील ना, तुमच्याजवळ कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि अशा वेगवेगळ्या व्हेरायटी ठेवायच्या असतील तर तुम्ही मित्रांनो बिलकुल ठेवू शकतात, आणि तेही एक मॅन्युफॅक्चररपासून जोडून. हो मित्रांनो, आमच्याजवळ म्हणजे अजमेरा फॅशन एक अशी फर्म आहे जी सरळ एक मॅन्युफॅक्चर असून सुद्धा सरळ एक रिटेलरला ह्या सगळ्या वस्तू प्रोव्हाइड करते. म्हणून हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे, बेनिफिट आहे की तुम्ही आमच्याशी जोडून तुमच्यासाठी तुमच्यासोबत आमच्याशी जोडून तुमचा बिझनेस करा. तर चला मित्रांनो जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हेरायटी, आणि ती म्हणजे ही छान असं फॅन्सी टॉप, आणि त्या टॉपवर आहे मिरर वर्क करण्यात आलेलं आहे, खूप अट्रॅक्टिव्ह असं पॅटर्न ठेवण्यात आलेलं आहे. चला जाऊया पुढे. वाव, आता वस्तू तुम्ही इथे पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह पीस आहे, म्हणजे लुक वाईज एकदम मस्त वस्तू आहे, एकदम सोबर वस्तू आहे, एकदम पॉझिटिव्ह त्यावर जे आहे ना ला लिहिण्यात आलेलं आहे. मित्रांनो साईजची गोष्ट करू तर तुम्ही इथे पहा, एक्सेल साईजची ही वस्तू तुम्हाला मिळते. तुम्हाला आमच्या इथे वेगवेगळ्या साईजेसच्या वस्तू मिळतील, small, medium, large, X L, double X L, triple X L, five X एलपर्यंतच्या तुम्हाला इथे वस्तू मिळतील. म्हणून साईजचं टेन्शन नाही, व्हेरायटीचं टेन्शन नाही, कलर चार्टचं टेन्शन नाही, दरेक प्रकारची वस्तू मिळते. चला जाऊया पुढे आणि पाहूया पुढची व्हेरायटी.
तर ही सॅम्पल तुम्ही इथे पाहत आहेत मित्रांनो, एकदम अट्रॅक्टिव्ह सॅम्पल आहे, कलर पण छान आहे आणि कपड्याची क्वालिटी जी आहे ना फुल स्ट्रेचेबल आहे, म्हणजे कपडा तुम्हाला फुल स्ट्रेचेबल मिळतोय. हा पहा मी इथे, आणि त्यावर छान असं व्हॅल्यू ॲडिशन करण्यात आलेलं आहे. आता हे जे पॉकेट नाही आहेत, पॉकेटचा लुक रेडी करण्यात आलेला आहे. पुढची जी वस्तू मी दाखवत आहे ही एकदम फाईन आहे. आता यामध्ये जे आहे ना थोडंसं सिंपल सोबर लुक करण्यात आलेला आहे, म्हणजे जॉर्जेटचे श्रग आहे त्यावरचं हे टॉप आहे, म्हणजे जीन्सवरची ही वस्तू आहे. पर्टिक्युलर जीन्सची जे टॉप्स असतात ना त्याची व्हेरायटी आहे. आता आमच्याजवळ जीन्स टॉपमध्ये खूप सगळ्या व्हेरायटी असतात. आता ही वस्तू आहे जीन्सची डेनिम लुक देत आहे, डेनिम टी शर्ट आपण याला म्हणू शकतो, बटन्स डेनिम शर्ट म्हणू शकतो. आता यावर तुम्ही इथे पहा छान असं व्हॅल्यू ॲडिशन करण्यात आलेलं आहे. इथे एक्स्ट्रा जी स्लीव्स आहे ना व्हॅल्यू ॲडिशन आहे आणि हे पण व्हॅल्यू ॲडिशन मिळत आहे. पुढची जी वस्तू दाखवत आहे ती तुम्ही इथे पहा मित्रांनो, खूप छान वस्तू तुम्हाला मिळते ही पण. आणि हे पहा स्लीव्स तुम्ही याचे पाहत आहेत, पूर्ण तुम्हाला सी बॉर्डर कॉन्सेप्टची याची स्लीव्स आहे ती ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो व्हरायटीज तर तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये खूप मिळतील. आता पुढची वस्तू आहे ना डेनिम प्लस थोडं याच्यामध्ये नेटचं काम करण्यात आलेलं आहे, बेल स्लीव्ह सोबत ही रेडी करण्यात आलेली वस्तू आहे. कलर याचा बी खूप छान आहे. आणि not only dress this fancy tops, याशिवाय तुम्हाला sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि खूप सगळ्या वस्तू तुम्हाला ॲज अ होलसेलर अजमेरा फॅशनमध्ये मिळतात. म्हणून जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडून करू शकतात. आता पुढची व्हेरायटी जी मी तुम्हाला दाखवत आहे ना मित्रांनो, ही तुम्हाला ऑफ शोल्डरमध्ये मिळत आहे. म्हणजे तुम्हाला आता आयडिया येईल कशी, हे पहा. आता तुम्हाला अशा प्रकारे याची आयडिया येईल, म्हणजे माझा हात इथे गेला तर तुम्हाला आयडिया येते. स्लीव्समध्ये काही अशा प्रकारची ही वस्तू मिळेल, फॅन्सी स्लीव्स मिळतील याच्या. यासोबत इथे बेल स्लीव्स देण्यात आलेला आहे. प्रिंट तुम्ही याच्यावर पहा तर छान अशी प्रिंटिंग पण तुम्हाला मिळत आहे, म्हणजे प्रिंटिंग पण याची अट्रॅक्टिव्ह आहे. आता जी मी तुम्हाला पुढची वस्तू इथे दाखवत आहे मित्रांनो, एकदम डेली यूजची वस्तू आहे आणि सोबर प्रिंटिंग ची वस्तू तुम्हाला मिळते. हे पहा एकदम छान असा पीस मिळतोय आणि व्हेरायटीची गोष्ट करू तर खूप सगळी आहे मित्रांनो. अजमेरा फॅशनची तुम्हाला खासियतची गोष्ट करू तर तुम्हाला खूप सगळ्या वस्तू मिळत असतात सेट वाईज. आता एक्झाम्पलची गोष्ट करू तर इथे माझ्याजवळ एक बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये तुम्हाला सेट देण्यात आलेला आहे, एक, दोन आणि तीन. हा पर्टिक्युलर तीन पीसेसचा सेट आहे, तर तिघं कलर त्यामध्ये वेगळे आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारच्या वस्तू मिळतात, म्हणजे सेट वाईज वस्तू मिळतात, सिंगल पीस मिळणार नाही, सेटच मिळेल तुम्हाला, म्हणजे ओनली बी टू बी तुम्ही बिझनेस करू शकता. तर मित्रांनो I hope तुमच्या मनातले सगळे प्रश्न क्लिअर झाले असतील आणि जर तुमच्या मनात कोणता अजून प्रश्न बाकी राहिला असेल तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे तिथे Call करा किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि ते गाईड करतील. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन फॅन्सी टॉप्स. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.